मंगलवेळी मंगलसमयी गान कोकिळा गाते, गुणीजनांचे स्वागत करण्या नटली सारी धरती. चढला नवा साज, उगवला दिन सोनियाचा आज, उगवला दिन सोनियाचा आज. या स्नेहसंमेलनाच्या सुवर्णक्षणाला उजाळा देण्यासाठी आपले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व्यासपीठाकडे येत आहेत. आलेल्या अतिथींचे सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. व्यासपीठाकडे होणाऱ्या या मानाच्या वाटचालीला आपल्या प्रेमाच्या टाळ्यांची सुंदर साथ मिळू दे. पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला जनमंदिरात, करीतो प्रेमभावे स्वागत हे आमच्या विद्यामंदिरात. हर्ष, उल्हास आणि आनंदाने स्वागत सर्व अतिथींचे. सोहळ्याच्या शुभ समयी वर्षाव होताय फुलपुष्पांचे. आरंभ प्रारंभ शुभारंभ, आरंभ प्रारंभ शुभारंभ. आज बुधवार दिनांक या चैतन्यपूर्ण आणि उत्साही वातावरणात आपल्या सर्वांचे भाग्ययोगाचे औचित्य म्हणजेच ज्याप्रमाणे चातकाला आपली तृष्णा शमविण्यासाठी ओढ असते वर्षा ऋतूची, शिंपल्यातल्या थेंबाला मोती होण्यासाठी ओढ असते स्वाती नक्षत्राची, आणि अगदी तसंच आमच्या विद्यार्थ्यांनाही आपली कला सादर करण्यासाठी वर्षभर ओढ असते ती वार्षिक स्नेहसंमेलनाची, अर्थातच गॅदरिंगची. आणि अशा उत्साही वातावरणात या कार्यक्रमात आमच्या शाळेतर्फे तुमचे सर्वांचे शब्दसुमनांनी खूप खूप स्वागत स्वागत स्वागत. मित्रांनो, संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात करूया कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. म्हणून मी अतिथींना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावे. अंधकारावर मात करत उज्ज्वलतेकडे नेणारा हा ज्ञानदीप आजच्या कार्यक्रमाला मंगलमय करण्यासाठी प्रज्वलित होत आहे. आपल्या मान्यवरांच्या हस्ते होत असलेले दीपप्रज्वलन हा आपल्यासाठी सन्मानाचा क्षण आहे. या प्रकाशातून ज्ञान, शिस्त आणि संस्कार यांचा संदेश मिळो. हे ईश्वरा, तुझे हे स्तवन, तुझे व्हावे येथे आगमन. तू आम्ही दीनभावे करू तुझी पूजा, तुझ्या कृपेची रे सावली. हे ईश्वरा, तुझे हे स्तवन, तुझे व्हावे येथे आगमन. खराडीचे आम्ही स्थायिक, शारदेचे आम्ही पाईक. यशाच्या द्वारा प्रगतीच्या माळा, उंच उंच गगनात आम्हाला घेऊन जा. हे ईश्वरा, तुझे हे स्तवन, तुझे व्हावे येथे आगमन.
कणसामध्ये काही कणसं दाणेदार असतात, माणसांमध्येही काही माणसं बाणेदार असतात की जी महान कोहिनूर व्यक्तिमत्व आज आपल्या कार्यक्रमात पाहुणे म्हणून लाभले आहे. आणि आपल्या संस्कृतीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करणं हे आपले आद्य कर्तव्य आहे. म्हणून मी प्रथमतः ज्यांनी आपल्या सामाजिक कार्यातून आपले वेगळे असे स्थान निर्माण केले असे आपले आदरणीय सन्माननीय यांचा सत्कार मी माननीय श्री सौ या करतील व मी त्यांना व्यासपीठावर निमंत्रित करते. ज्यांनी आपल्या विचार आणि कृतीतून आजच्या पिढीसमोर एक आदर्श ठेवला आहे असे माननीय श्री यांचा सत्कार मी माननीय श्री हे करतील, त्यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. तर मंडळींनो, जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, कार्यक्रमाचा उद्देश कळतो प्रास्ताविकातून. म्हणून मी आमंत्रित करते आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांगण्यासाठी आमच्या शाळेच्या माननीय सौ. तर मित्रांनो, उर्वरित सूत्रसंचलनाचे स्क्रिप्ट आपण पुढील भागात बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.